मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख माझ्या ह्या मोहोळ तालुक्यामध्ये खरंतर सोलापूर जर दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण गेल्या वर्षी पूर्ण पावसाने पाठ फिरवल्यामुळं आपण स्वतः मुंबई आझाद ते येथे जनहित शेतकरी संघटने आंदोलन केल्यानंतर मान्य कर्तव्यदक्ष तहसीलदार मुळीक साहेबांनी दुष्काळी परिस्थिती मान्य जिल्हाधिकाऱ्यांना कळवली आणि मोहोळ तालुका आठ महिन्यापूर्वी दुष्काळ जाहीर झालेला आहे परंतु या बाबतीत सध्याच्या चालू परिस्थितीला पिनूर आणि पाटकुलमध्ये इतकी भयानक पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे आणि तालुक्यात इतर गावोगावी सुद्धा तशी परिस्थिती आहे पण प्रत्यक्ष मला गावातला असल्यामुळे पाहिल्यानंतर मी तातडीनं आज महाराष्ट्र राज्य जनित शेतकरी संघटनेच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे गट विकास अधिकाऱ्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवरती कळवलेलं आहे माननीय विभागीय आयुक्त मान्य जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे परंतु या बाबतीत आठ महिन्यापूर्वी दुष्काळ जाहीर झालेला असताना मुख्या जनावरांचा हाल चालू आहे अद्याप चारा छावण्याचा पत्ता नाही अक्षरशः बऱ्याच गावागाव पाण्याची टंचाई आहे आणि नोकर वर्गांना त्रास होतो वेळेवर कामावरती जाता येत नाही लहानधान मुलांना भुक्या दिली असते ती मुलं अक्षरशः माता भगिनींना स्वयंपाक सकाळी पाणी नसल्यामुळे स्वयंपाक करायची पंचायत झालेली आहे सकाळी आठ ला नऊ ला होणारा स्वयंपाक दुपारी एक दोन वाजतात एक एक किलोमीटरवरनं पाणी आणावं लागतंय आणि सत्तर ते ऐंशी टक्के बोर फेल आहेत भूगर्भातलं पाणी सापलेलं आहे अशा अवस्थेत हो ज्यांनी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही आता निवेदन दिलेलं दे आहे परंतु या बाबतीत पाटकूरच्या बाबतीत आणि पिनूरच्या बाबतीत मी मान्य गट विकास अधिकारी मिरगणे साहेबांना गेल्या सा दहा दिवसापासून बोलतोय ते सतत मला खोटं बोलतात परवादिवशी ऑफिसमध्ये भेटलो पाण्याचा पिण्याचा टँ टँकर चालू करा ऐकून घेतलं उद्या जे उद्या म्हणजे परवादिशी म्हणजे काल चालू करतोय पाणी पुरवठा अधिकाऱ्यात बोलणं झालंय ठीक आहे म्हणलं आणि हे मिरगणे साहेब अक्षरशः तालुक्याचं दुर्दैव असल्या आणि आळशी बिडो माझ्या तालुक्याला मिळाल्यामुळे वाट लागलेल्या तालुक्याची आणि हे खोटं बोलतात ग्रामसेवकाच्या तक्रारी असो त्याच्यावर कारवाईची मागणी असणाऱ्या तालुक्यातल्या माझ्या विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांना पुढऱ्यांना खोटं बोलून घोडं बोलून महागारी पाठवणं पण ही जनित शेतकरी संघटनेचा इसका बार्शीतल्या आर्यन आंदोलनाचा माहिती आहे मिरगणी साहेबांना पण वेळ आहे तर आम्हाला आता तुम्ही जर अशा पद्धतीनं दिशाभूल करून येड्यात काढायचा धंदा करता चाल तर आहे तर मोहोळ पोलीस स्टेशनला निवेदन देऊन मला कुलूप लावून कोंडावं लागेल ह्या गट विकास अधिकाऱ्याला पाण्याची टंचाई आहे तुम्ही यशेमध्ये बसून गप्पा मारताय निवांत रुबाब चोचताय असलं चालणार नाही अजिबात आणि या बाबतीत लवकरात लवकर पाटकुल पिनूरला तर पिण्याचे टँकर चालू झाले पाहिजेत उद्या ज्याला नियोजन केलं पाहिजे अन्यथा परवा परवादूशी म्हण तशी समोर आंदोलन करणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला जा विचारणार आहे एकतर महिनाभर इलेक्शन होतं अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कामाचा लोड होता ह्याची जाणीव असल्यामुळे आम्ही ग बसलो आणि चारा छावण्याबाबत सुद्धा तयारी करावी अन्यथा पंधरा दिवस वाट बघून मोहल तहसील कार्यावरती जनावरांचा मोर्चा आणून आम्ही जनावर तुमच्या तहसील कार्याच्या आवारात बांड्याशिवाय आम्ही ग बसणार नाही